मुंबईतील डॉकयार्ड रेल्वे स्टेशनच्या पश्चिमेला उतरलं की अगदी नजरेसमोर जी टेकडी दिसते त्यावर वसलंय एक जागृत आदिशक्तीचं अधिष्ठान, जी माझगावची ग्रामदेवता म्हणून ओळखली जाते अशी वैकुंठ माता. या ठिकाणी पोहोचायचं असेल तर स्टेशनपासून दहा मिनिटं चाललं की टेकडीच्या पायथ्याशी तुम्ही पोहोचता. तिथून शंभर एक पायऱ्या चढावं लागतं, मग या प्राचीन मंदिरापाशी तुम्ही पोहोचता. देवीची मूर्ती स्वयंभू असल्याचं सांगितलं जातं. मुंबई सात बेटांमध्ये विभागलेली होती त्याही आधीपासून या वैकुंठ मातेचं अस्तित्व इथं असल्याचं सांगतात.
ही पूर्वी स सात बेटं होती. मुंबई ही सात बेटं जुळू म्हणजे ग बुजवून बेटं बनवली आहे मुंबई. प्रत्येक बेटावर असं एक एक अधिष्ठान आहे आज देखील. मुंबादेवी, काळबादेवी, शीतळादेवी, प्रभादेवी, बाबुलनाथ असं प्रत्येक अधिष्ठान आहे बेटांवर. पूर्वी असंच कातळ होतं, फक्त एक निशाण असायचं आणि इथे फक्त अशी देवीची मूर्ती वगैरे काही नव्हती. नंतर मुकुटा वगैरे कालांतराने बसवला होता. नंतर छ छत घातलं होतं पत्र्याचं. कालांतराने मग ते चांगल्या स्वरूपात बांधकाम केलं गेलं. पूर्वी असं काही नव्हतं देऊळ वगैरे.
माझगाव हे केवळ कोळ्यांचं गाव होतं तेव्हापासून या ठिकाणी देवीची पूजा कोळी समाजातर्फे केली जाते. कोळी समाजाची ती आराध्य दैवत आहे. समुद्रात जाण्याआधी त्या काळी देवीला नवस करून श्रीफळ अर्पण करून मग कोळी बांधव बोट समुद्रात सोडत. ही परंपरा आजही पाळली जाते. देवीला श्रीफळ वाढवूनच कोळी बांधव मासेमारीला निघतात. शिवाय कोणतंही शुभकार्य किंवा देवकार्य असलं की देवीसमोर गाऱ्हाणं घातलं जातं.
तिथे पूर्वी इथे सगळे मासेमारीचाच धंदा होता सगळ्यांचा, कोळ्यांचा. म्हणजे सगळे पुरुष मंडळी मासेमारीला जायचे आणि स्त्रिया इथे मा मार्केटमध्ये मासे विकायचे. तर त्यावेळेला गावदेवी ही प्रत्येक कोळीवाड्यात गावदेवी मंदिर, तशी ही माझगावची गावदेवी आणि एक घोडपदेव, गावदा गावचा देव म्हणजे घोडपदेव. तर कोळी लोक जे आहेत हे आपल्या धंद्याची सुरुवात करताना गावदेवीचा आशीर्वाद म्हणजे क आशीर्वाद घेऊनच धंद्याला जायचे. एखादी नवीन होडी, एखाद्या नवीन काय करायचं तर गावदेवीला पहिला आशीर्वाद घ्यायचे, गावदेवीच्या वरती जाऊन तळी भरायची वगैरे सगळं. तसंच घरात आता आजही घरात कोणतेही नवीन कार्य, शुभकार्य असलं तरी गावदेवीचा मान गावदेवीला पहिला दिला जातो आणि घोडपदेवला. आणि लोक सर्व शुभकार्याला सुरुवात करतात. घरच्या जसे देवांना देतात तसे गावदेवी आणि घोडपदेवचा मान हा काढलाच जातो इथे. म्हणून गावदेवी हे म्हणजे आमची गावाची एवढी देवी आहे आणि श्रद्धा आहे लोकांची. तिची संध्याकाळी जेव्हा आरतीला सुरुवात होते तेव्हा घराघरातून हात जोडले जातात. ते घंटेचा आवाज आला ना तर सर्व कोळी लोकांच्या किंवा आता हल्ली सगळ्यांच्या हल्ली सगळे लोक मानायला लागले. आता कोळी पण नाही राहिले, आता जेवढे हिंदू धर्माचे जेवढी लोकं आहेत ती सगळी त्या गावदेवीला मानतात. जशी सं संध्याकाळी घंटेचा आवाज आला तर ते सगळ्यांचे हात जोडले जातात.
स्थानिकांच्या सांगण्याप्रमाणे पेशवाईच्या काळात सरदार सखाराम बापू आणि थोरले बाजीराव पेशवे यांचे बंधू चिमाजी अप्पा हे या देवीचे मोठे भक्त होते. चिमाजी अप्पा यांनी वसईच्या किल्ल्याच्या मोहिमेवेळी देवीला नवस केला आणि मोहीम फत्ते झाल्यावर या मंदिराचा जीर्णोद्धार त्यांनी केला. यामुळे या देवीचा इतिहास पेशवे काळाशी जोडला गेल्याचंही समोर येतं. मुंबईची जुनी ओळख ठरणारं पण सध्या प्रकाश झोतात नसणारं असं हे आणखी एक ठिकाण, जिथं एक मुंबईकर म्हणून तुम्ही दर्शनासाठी भेट द्यायलाच हवी असं आहे. तुम्हाला कसं वाटलं हे इतिहासाशी नाळ जोडणारं मंदिर? कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा.